श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते क्षेत्र त्यांचं अभ्यासाचं असेल, नोकरीचं असेल, शिक्षणाचं असेल किंवा इतर कोणतंही असू शकतं. किंवा माझा मुलगा किंवा माझी मुलगी सध्या खूप लहान आहे, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची वाईट संकट, दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते येऊ नये. जीवनातील सर्व समस्या, सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर राहाव्यात, यासाठी प्रत्येक आई वडील हे खूप प्रयत्न करत असतात. आणि त्यासाठीच आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. या पवित्र तिथींवरती जर आपण हे प्रभावी असे उपाय केले तर याचा खूप चांगला फायदा हा आपल्याला होत असतो. मंगळवारी आलेली आहे भोगी, त्यानंतर बुधवारी असणार आहे मकर संक्रांत, गुरुवारी असणार आहे क्रिकांत. तर आपल्याला या तीन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी आपल्या मुलांसाठी हा जो एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी इथे हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा जर लावला तर मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, मुलांवर कधीच वाईट संकट येणार नाही, जीवनातील सर्व त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार हा जो आहे तर तो दूर होतो आणि एक सकारात्मक दृष्टिकोन किंवा सकारात्मक ऊर्जा ही आपल्याला या दिव्यामुळे मिळत असते. रोज सकाळ संध्याकाळ आपण आपल्या देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो लावतो आणि असं म्हणतात ना की घरामध्ये दिवा लावला की माता लक्ष्मी या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. असंच काहीतरी असतं. जर आपण मुलांसाठी हा जर दिवा लावला तर आपल्या मुलांच्या जीवनातील अंधार हा दूर होतो. देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मुलांना मुलींना प्राप्त होतो. जीवनातील अडचणी, जीवनातील संकटे जे आहे तर ते दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. असाच हा एक प्रभावी उपाय आपल्याला या पवित्र तिथींवरती करायचा असतो.
ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरील ऊर्जा ही रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असते. या तत्वांमध्ये, या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, अगदी भक्तीने, अगदी श्रद्धेने, अगदी विश्वासाने करतो, त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे प्रत्येक उपाय हा विश्वास ठेवून मनामध्ये कुठेही किंतु परंतु न येऊन देता करत चला, त्याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला नक्कीच होतील. आता हा दिवा तुम्हाला कोणासाठी लावायचा आहे? तुम्हाला मुलगा असेल लावू शकता, मुलगी असेल लावू शकता. आता घरामध्ये जर दोन मुलं आहेत, दोन मुलांसाठी सेपरेट वगैरे लावायचा का तर अजिबात नाही. तुमच्याकडे दोन मुलं आहेत, दोन मुलांसाठी एकच दिवा जो आहे तर तो तुम्ही लावू शकता. सपोज तुमची मुलं जी आहेत तर ती बाहेरगावी शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल किंवा इतर कोणत्या उद्योगधंद्यासाठी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा दिवा कसा लावायचा ते सुद्धा व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. मुलांच्या संदर्भात प्रत्येक आई वडिलांना एक असाच प्रश्न असतो की मुलं लहान असतात पण काय होतं, खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातील जे लक्ष आहे तर ते कुठेतरी विचलित होतं, कुठेतरी त्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्याचा प्रभाव हा त्यांच्या जीवनावरती, त्यांच्या वागण्यावरती, त्यांच्या बोलण्यावरती पडत असतो. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही किंवा प्रमोशन होत नाही, पगारवाढ होत नाही, अशा अनेक समस्या त्यांच्या जीवनामध्ये येत असतात. सांगितल्या पद्धतीने मुलांसाठी, मुलींसाठी लावू शकता, वयाची कोणतीही मर्यादा नाहीये. त्यानंतर आता बघा, माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग प्रत्येक आईला खूप अशी काळजी असते की मुलगा किंवा मुलगी सुखरूप घरी यावी, कोणताही संकट, कोणताही विघ्न तिच्यावरती येऊ नये किंवा त्याच्यावरती येऊ नये. त्यासाठीच आपल्याला हे छोटे छोटे उपाय असतात, हे आपल्याला त्या दुःखाच्या वेळेस खूप आपल्यासाठी कारगर असे ठरत असतात. त्यामुळे नक्की कोणताही उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करावा, जेणेकरून प्रत्येक उपायाचा हा आपल्याला खूप चांगला फायदा जो आहे तर तो होत असतो. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा? कोणीही लावा, आईने लावला, वडिलांनी लावला तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर उपाय हा करता येणार नाही. जर तुम्हाला नंतर एखाद्या तुम्हाला वाटलंच की आपल्याला हा उपाय करायचा आहे तर नंतर एखाद्या कोणत्याही शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची. मुलांनाही काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करण्यासाठी तुम्हाला पाणी द्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपल्याला आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. आता हा दिवा जो आहे तर तो कधी लावायचा? संध्याकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी कधी? तर ज्या वेळेमध्ये आपण बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. फक्त हा दिवा लावत असताना काही प्रमुख नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. दिवा लावण्याच्या अगोदरच इतर कोणालाही सांगायचं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नाही. वाईट आहे, चांगले आहे ते माहीत नाही. त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती उपायाला लागू शकते आणि त्याचा परिणाम हा आपल्याला लवकर भेटत नाही. त्यामुळे फक्त या एका नियमाचं आपल्याला पालन जे आहे तर ते करायचं असतं. एक मातीची पंती घेऊ शकता किंवा जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तो घेतला तरीही चालेल. दिवा नसेल तुमच्याकडे कोणताच तर छान एखादा गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्या. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या मध्ये हळदीच्या आणि कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला एक स्वास्तिक काढून घ्यायचा आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. मुठभर तांदूळ ठेवले तरीही चालेल. त्यानंतर त्यावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा. लाल कलावा, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यात घालायची आहे. या रक्षासूत्राच्या वातेमुळे काय होतं तर मुलांची रक्षा होते. त्यामुळे याची वात तुम्हाला त्या दिव्यात घालायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे, कारण भोगीच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. पण सपोज जर कोणाकडे तिळाचं तेल नसेल तर काय करा, जे कोणतं तेल असेल तुमच्याकडे तर ते घाला आणि त्यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे किंवा काळे तीळ जे असतात तर ते घालायचे आहे. जर तिळाचं तेल नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता दिवा प्रज्वलित करायचा, देवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि दोन काळी मिरी, दोन लवंगा, दोन वेलची आपल्या हातामध्ये घ्यायच्या, उजव्या हातामध्ये, आणि माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर झालेल्या आहे अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मुलांवरनं ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवून त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायच्या आहे. आता हा दिवा कुठे ठेवायचा तर आपलं देवघर ज्या ठिकाणी आहे तिथेच तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि मुलांवरनं सात वेळेस या वस्तू उतरवून त्या दिव्यामध्ये घालायच्या. दोन मुलं आहे घरामध्ये तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट वस्तू घेण्याची गरज नाही आहे, याच वस्तू तुम्ही घेऊ शकता प्रत्येक मुलासाठी. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. सपोज मुलं जर बाहेरगावी असतील तर ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यांच्या फोटोवरून उतरवायच्या आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा. नंतर दिवा शांत झाला की दिव्यातील साहित्य जर जळालेलं नसेल तर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्याचबरोबर जे तांदूळ होते तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करायचा. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतलेला असेल तर तो गाईला खाऊ घालायचा.
आणि जी प्लेट आहे तर ती सुद्धा परत घरामध्ये यूज करू शकता. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.